देखोनी सज्जन निववी देओनी जीवन व्याघ्र पापी म्हणून उपेक्षेण ना करीची.
मग नंदीग्रामाच्या ठिकाणची अवस्था सांगितली त्या ठिकाणी. पाणी आहे पाणी त्या ठिकाणी. एखादी गाय असणारी गावरान आला, हिंसा करतोय, शिकार करतोय, मग गाय वाघाला त्या ठिकाणी काही पाणी महागारी लावतं का? दोघाला दुर्जन असो चांगला असो दोघावर समान प्रेम पाणी करतो. तशी नंदीग्रामाच्या ठिकाणची अवस्था होती, लोक नांदत होती.
ते झासी होता सतसंगती आकर्षुणी दाहक शक्ती स्वयं प्रकाश सर्वभूती त्रिजगती माझी विचरे.
मग त्या ठिकाणी प्रकाश सांगितला त्या ठिकाणी. आता हा बल्ब आहे त्या ठिकाणी, बल्ब घर मालकानं त्या ठिकाणी कनेक्शन घेतलं, मीटर बसवलं, महिन्याला बिल भरू लागले. मग एखादा घरधनीच आला त्या ठिकाणी, ज्यानं मीटर बसवले, लाईट घेतली, मग त्याला लाईट म्हणते का बाबा उजेड तुला जास्त. आणि एखादा दुसरा जर पाहुणा रावळा आला, नाही म्हणले आमच्या मालकानं बिल भरले तुला उजेडच नाही. तसं ह्या तेजापाशी द्वैत भाव नंदीग्रामाच्या ठिकाणी नव्हता.
शान प्रकाशिले निजग्रही त्यासी प्रकाश उणे नाही पारका चोरवाला पाही प्रकाश त्यासही तैसाची.
मग ज्यांनी घराच्या ठिकाणी कनेक्शन घेतलं, बिल भरतोय, त्याला बी उजाड सारखा त्या ठिकाणी. अगर एखादा चोर येऊ द्या, चोर जरी आला, चोर लाईट म्हणते का हा चोरी करायला आलाय, ह्याला लाईट द्यायची नाही म्हणतंय का? चोराला बी उजाड आणि कनेक्शन देणारा घर मालकाला दोघाला उजाड सारखा. का? संतांच्या सानिध्यात गेल्यावर द्वैत भाव संपला गेला.
वायव सत्संगाला धला चंचलत्वा फुले विसरला योगीश्वरा भेटवाला निश्चळ झाला निजरूपी.
बघा वारा किती चंचल आहे त्या ठिकाणी, एक सेकंद मध्ये 10 किलोमीटरचा अंतर पास करतो त्या ठिकाणी. मग नंदीग्रामाच्या ठिकाणी आला, आल्यानंतर भरताची भक्ती पाहिली, प्रभू रामचंद्राचं भजन पाहिलं, वारा असणारा स्तब्ध झाला आणि नंदीग्रामाच्या ठिकाणी रामायण ऐकायला लागला. अशी वाऱ्याची कथा नंदीग्रामाच्या ठिकाणी झाली.
विचरे तरी सर्वदाई पयासक्त नव्हे काही सुवास दुर्वासन म्हणे काही निसंग पाही विचरत.
मग वारा त्या ठिकाणी आता एखाद्या घाणीच्या ठिकाणी गेला, अगर एखाद्या सुगंधाच्या ठिकाणी गेला, म्हणतो बाबा आता इथं घाण इकडं जायचंच नाही, इथं म्हणली जाई जुई चंपक मोगरा इकडंच व्हायचं आपण आणि घाणीकडे जायचं नाही. वारा असताना सर्व ठिकाणी समसमान आहे. मावशी, वाचणार सांगणाराची जोड असली तर कुणी डुकली आणत नाही, जांभळी देत नाही, उठून जात नाही त्या ठिकाणी. आणि रानात सुद्धा कोट्यात खिलारा बैलाची जोड पाहिजे. उभाट्या पाळी टाकली का असला लुगा येतोय. आणि खाताची आणि पाण्याची जोडच पाहिजे, तेव्हा मावशी कली गहू बनशी येतो त्या ठिकाणी. पोटभर चपात्या खायला मिळतात त्या ठिकाणी. आणि घरात सुद्धा नवरा बायकोची जोडच पाहिजे. उद्या सक्रात आली, मालकीन म्हणते, आता उद्या सक्रात आली, सक्रातीच्या बाजारावरून 20 किलो साखर आणा, गुळाच्या दोन ढिपे आणा, सगळं आणा आणा, तेल दोन डबा आणा, सगळं घर भरती त्या ठिकाणी. आणि माता माऊलीला सगळं माहिती आहे, सण कसा करायचा, चिपट्या कोळीत सण करायचा त्या ठिकाणी. आणि सगळं उरलेलं दपटून ठेवायचं. सक्रात झाली आणि 2-4 दिवस झालं, मालक दारीवर रानात गेला, गटुडं सगळं सक्रातीचं उरलेलं बांग उचलायचं आणि माहेरला पोच करायचं. डोंगराचा परपंच होतोय का? तसं आमच्या नशिबानं वाचक चांगलं मिळालं. बोला.
सत्संगा लादले आकाश, कुपोनेने पय कोणास, विसरून निरवकाश, विरत उदास सर्वत्र वसे.
मग आकाश आहे त्या ठिकाणी. आकाश म्हणतं का बाबा, हा मी कुणाला खुपायचं नाही, कुणाला दुखायचं नाही, समान वर्तणूक असतं आकाश देते त्या ठिकाणी. तशी नंदीगर्माच्या ठिकाणी भरताच्या सानिध्यात आले आणि सगळे असणारी नम्र झाला भूता तेथे कोंडिली अनंता, अशी नंदीगर्माच्या ठिकाणची अवस्था होती.
आपुल्या निज शरीरी शीत उष्ण पर्जन्य धारी, न लिंबे एकही विकारी, सत्संग थोरी एवढी.
मग संतांच्या संगतीचं महत्व सांगू लागले. आपण आता रे एखाद्या माऊलीला दात नसू द्या, आचक वचक चावू द्या त्या ठिकाणी. जठर अग्नी आपल्या पोटाच्या ठिकाणी, ती जठर अग्नी काय करतो, सगळं अन्न पीठ करतो त्या ठिकाणी. आणि त्या ठिकाणी पाणी बी लागतं आणि अग्नी आणि पाणी म्हणून ही 3.5 हाताचं घर चलतंय त्या ठिकाणी. आणि ज्या टायमाला मुदत संपली, घर मालक आला कशावर, हालीवर बसून. ही 3.5 हाताचं मुदत संपली, ती घर मालक येतो हालीवर बसून आणि एकी दिवशी आपल्याला घर खाली करावं लागतं त्या ठिकाणी. म्हणून देवे दिला भजना गोमटा आणि 7-12 नावावर तो शक्तीला जावा, पटी द्या, एखाद्या सप्त्याची पटी द्या त्या ठिकाणी. नाहीतर पुन्हा म्हातारा झालं, नाकावर हातावर, हातावरला केसावर, डिहरीवर सारं माशा घांगाम, पुन्हा देवळात. इथं सुनबाई म्हणती, इथं खोकता मामीजी, इथं म्हणली ओ बेडकं टाकता. पुन्हा इटलाच्या देवळात जायचं, सर गावकात पडलेलं असते, इटल म्हणा येत नाही, इटला इटला इटला. इटल म्हणतो देहे दिला भजना गोमटा. जेव्हा चांगला होता नातरुंड पतरुंड सगळा परपंच करीत दुधात पाणी वतून दिला घालून सगळा परपंच केला आणि आता माझ्या डोंबलीवर आली काय. पांडुरंग सुद्धा विठ्ठल देवळात बसू देत नाही. म्हणून देहे दिला भजना गोमटा, हातानं टाळी मुखानं नाम, श्रीराम जय राम जय जय राम, एवढं संकट येतं, बाकीचं संकट काही येत नाही.
ऐसे नगर अवघ्याची संत, श्रीराम भजनी निरंतर, धन्य भक्ती प्रतापे भरत, सौभाग्यवंत नांदत.
मग सौभाग्यवंत कुणाला म्हणलं जातं? ज्याच्या मुखामध्ये हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी? आईबापाची सेवा करतो, पंढरपूरची वारी करतो, सप्ताची एखादी पंगत घेतो, अशाला म्हणायचं सौभाग्यवंत. भरत कसा होता? सौभाग्यवंत होता. सावतर भावाची भक्ती करीत होता आणि त्या भक्तीनं सगळं असणार दगड, माती, पाषाण आपल्यासारखी करती तत्काळ, नाही काळ वेळ तया लागी, अशी नंदीग्रामाच्या ठिकाणची अवस्था माझ्या हनुमंतरायानं बघितली. हनुमंतरायाला मोठा आनंद वाटला.
कोणाही नाही दुर्दशा, कोणा नव्हती हीनमानसा,
अरे.
श्रीराम भजने उल्हासा, सावकाश नांदती.
बघा, आपण सुद्धा घालवून या बहार राहिलो निश्चिंत. देवावर जर भाव टाकला तर मागे पुढे उभा राहाय सांभाळीत. पण आपण काय करता, पोराच्या लग्नात एखादी पंगत घातली, म्या पंगत दिली आणि थोडा वेळ दोन अभंग येऊ द्या की डुमडुम पकवाज वाजवाय, माझी मीच बुवाची, माझी मलाच नवाची. अहो, एखादी पंगत घातली, शक्तीची पटी दिली, आई बापाच्या कृपेनं घातली म्हणा, पांडुरंगाच्या कृपेनं घातली दिली म्हणा, नाहीतर मी केलं सगळं वाया गेलं. मला मला लय वाया येतात, लय मी गाय पाच चाली येतात, काय उपयोग आहे? तिळभर जरी होय अभिमान, मी ऋतू भार वाटे देवा. देवावर भार घाला आणि दानधर्म करा, ती आपल्या पाठीशी जातो. यम बसला उशापाशी, सांग किती केले एकादशी. चित्रगुप्ताचं जसं आपलं सगळं शिवार तलाट्याचं शोध नाही, तसं आपलं शरीराचं सगळा कारभार लेखभार ती चित्रगुप्त वरी बसलाय, त्याच्या पैसे सगळं लिखाण आहे. म्हणून दानधर्म करा, तानाल्याची तान भागवा. एखादा भुकेली तर त्याला कोरा हातकी भाकर द्या आणि त्याची तृप्ती जर झाली, आपल्या पुण्य पाठीशी राहत.
उभी एक मोहरा करणे, अक्षराचे खरे नाणे, जैसे देणे तैसे घेणे, कोणाही उणे असे ना.
मग त्या ठिकाणी द्वैताचा दलाल नव्हता त्या ठिकाणी. का आंगळू मंगळू नंद भाषा असा द्वैताचा दलाल नव्हता. खरं ओरिजिनल 12 नंबरी सोनं होतं, रामच घ्यायचा. हातवटी बसले, हातानं टाळे, मुखानं नाम, भगवंताचं कीर्तन. कुठं गलीला भगवंताचं चिंतन चाललंय, कुठं हरिपाठ आहे, कुठं काकडा आहे, असं तुळशी रंदावर असं नंदीग्रामाच्या ठिकाणची अवस्था होती. कुणाला दैना नव्हती, माझ्या लेकराला पाठी पुस्तक नाही, कुणाला चिंता नव्हती, उद्या पोटाचं कसं होईल अशी चिंता नव्हती. घालोनी या बाहेर राहिलो निश्चिंत. प्रभू रामचंद्रावर भार घातला होता आणि सुख समृद्धी ऐश्वर्य दीन मानसा कुणाकडे नव्हती. उल्हासित माणसं नंदीग्रामाच्या ठिकाणी होती.